अनिल देशमुख यांनी गृहमंत्री असताना तत्कालीन एसपींना धमकी दिल्याचा धक्कादायक अहवाल सीबीआयकडून देण्यात आलाय. या अहवालाच्या आधारे अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गिरीश महाजन प्रकरणात सीबीआयने हा धक्कादायक अहवाल सादर केलाय. या अहवालात सीबीआयने अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केलेत. यामध्ये जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंढे यांनी आपल्याला अनिल देशमुखांनी धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलाय. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. काय आहे नेमकं प्रकरण? विजय भास्करराव पाटील यांनी गिरीश महाजनांच्या विरोधात तक्रार दिली होती. तक्रारदार येण्यापूर्वीच अनिल देशमुखांनी मला फोन केला. विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण तुमच्याकडे येतील आणि ब्रीफ करतील. त्यानंतर प्रवीण चव्हाण आले आणि त्यांनी तक्रारीबद्दल सांगितलं. अनिल देशमुखांच्या आदेशात एफ आय आर दाखल करा असं चव्हाण यांनी सांगितलं, असं प्रवीण मुंडे म्हणाले. मी त्यांना पुणे शहर पोलिसांकडे जायला सांगितलं, कारण ते सांगत असलेला घटनाक्रम जळगाव हद्दीत नव्हता. पण तसं करण्यास तक्रारदाराने नकार दिला. पुन्हा आठवड्याभरानं अनिल देशमुखांचा फोन आला. त्यांनी पुन्हा तक्रारदाराला पाठवतो असं सांगितलं. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. तक्रारदाराकडून पाठपुरावा आणि थेट गृहमंत्र्यांचा फोन, यामुळे मी संपूर्ण घटनाक्रम नाशिक आयजी, कायदा सुव्यवस्था, पोलीस महासंचालक यांना सांगितलं, असं प्रवीण मुंडे यांनी सांगितलं. पुन्हा आठवडाभरानं अनिल देशमुखांचा फोन आला. त्यांनी मला धमकावलं. एका एफ I आरसाठी तीन वेळा फोन का करावा लागतो असं त्यांनी मला विचारलं. सातत्यानं गृहमंत्री धमकावत असल्यानं अखेर गुन्हा दाखल केला. कोणतीही घाई नसताना झिरो एफ I R केवळ अनिल देशमुखांच्या दबावातून दाखल करण्यात आली. शिवाय तीन वर्ष विलंब झालेला होता, असं प्रवीण मुंडे म्हणाल्याचं सीबीआयच्या अहवालात नमूद करण्यात आलंय.